नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. एक महत्त्वाचं असं काम आपलं चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही जी आपली टीम आहे, फोमिंग बॅगिंग वगैरे करण्याच्या पहिले, पण हे तसं अगोदरही काम केलं तरी चालणार आहे. बघा, काही काही फांद्या ज्या आहेत एक्स्ट्रा, ज्या फांद्या जमिनीपासून आहे ना, म्हणजे या झाडाच्या खूप खाली जमिनीला टेकत होत्या, बरोबर. त्या मागे पण आम्हाला काढायच्या होत्या, पण त्यावेळेस काही माणसं मिळाली नाही, ते काढता नाही आल्या. तर त्या फांद्या जमिनीला ज्या टेकताय त्या फांद्या आपण काढून घेतोय. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे ही टीम आहे, बरोबर. दादा, आपण फांद्या तर तोड कट करताय. आता बघा, हे कट करून दाखवल तर हे एखादा असेल तर काढून टाकायचं. कट करून टाकतोय तो, बरोबर. आणि कट केल्यानंतर बघा, हाताने ही जी साल आहे ना, कारण की याच्यातून बऱ्यापैकी ना कीड मिलीबग वगैरे जातोय. फक्त एकदा हातही फिरवता येते, म्हणजे साफही करून घेताय. आता बघा, आता हां, ही काढली त्यांनी ही फांदी, बरोबर. हां, आता त्याच्यावरती एकदा हात पण फिरव.
म्हणजे आपल्याला ध्यान राहील असं.
हां, बरोबर. तर ही पण काढून टाक, बरोबर. आता ही पण फांदी आपण काढून टाकली, म्हणजे एकदम व्यवस्थितपैकी साफ साफ झालेलं आहे. तेव्हा दुसरीकडे पण, इकडं पण काम आपलं सगळं व्यवस्थित असं चालू आहे. थोडंसं हात, हलकेच हात फिरून घ्यायचं सालीवरती, म्हणजे सालीमधून खरा मिलीबग जरा जास्त जागा जात असतो, बरोबर.
त्याला माल असला तरी द्यायचा टाकून, काय विचार नाही.
हां, माल त्याचा विचार करायचा नाही, म्हणजे तो साफ पूर्ण करून घ्या.
सगळं झाड उरकीत राहते, वेळ नाही घालत.
म्हणजे ह्या तीन ज्या आपल्या झाल्या ना, ते काय आता आज आपल्या ह्या 3-4 जरी झाल्या ना, उद्या फक्त एक चक्कर मारल्या का आलं का लक्षात. हे बघा, एकदम चांगलं ही टीम आमची एकदम जोरात आहे. दादा, काय नाव तुमचं?
हरिदास.
हरिभाऊ, हरिदास.
हा.
आणि हे इकडचा आपला हा यंग टीमचा मेंबर आहे. हे बघा, हा ही खाली चालली बघा, ही टीम ही काढले त्यांनी. दादा, काय नाव तुझं? सचिन. हा, बरोबर करतोय बघा. आता फक्त याच्यावरती काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सालीवरती एकदा हात फिरून घेतला म्हणजे टेन्शन नाही. ओके, म्हणजे असं सगळं काम चाललंय. आता ही बघा, ही खाली चालली ना, ही पण काढून टाक, त्या तिकडची काढून टाक. हां, हे बघ, ह्या बरोबर असा हात पूर्ण फिरून घेतल्यामुळं काय झालं, बऱ्यापैकी त्याच्यात असणारी जी कीड आहे ती निघून जाणार आहे. आणि हे जे खाली ज्या आहेत या फांद्या टेकल्यामुळे होतं असं, कारण की वजनामुळे, फळाच्या वजनामुळे फोमिंग केल्यानंतर आपलं फोमिंगचा खर्च वाया जाणार आहे, लक्षात असू द्या. फोमिंग केल्यानंतर ते खाली टेकणार आणि टेकल्यानंतर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये असणारे किडी वगैरे जे आहेत ते सगळंच्या सगळं परत वरती झाडापर्यंत पोहोचतं, बरोबर. म्हणजे जमिनीचा आणि त्याचा कॉन्टॅक्ट येऊ द्यायचा नाही. असा हात फिरवा हा प्रत्येक सालीवरती खाली बुडाच्या ह्याच्यात, म्हणजे हा जो आहे ना असा. ओके, घ्या पुढच्या ह्याच्यात लगेच. म्हणजे अशा पद्धतीने काम आपलं चालू आहे. काय नाव दादा तुमचं?
विश्वनाथ.
विश्वनाथ दादा. म्हणजे हे सगळं असं काम पूर्ण कंप्लीट कामात आम्ही सगळं आजच एकाच दिवसात सगळे नियोजन व्यवस्थित करून आता मला कॉलेजला पण निघायचं आहे. या सगळ्या माणसांना ट्रेनिंग देऊन सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या सांगून मग तिकडे गेलं म्हणजे हे बघा, 2-3 गोष्टी सगळ्या सायमल्टेनियसली चालू आहेत आपल्या.
आणि या ज्या चालतात त्या सगळ्या तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असतो. विलास भाऊचे काम आपलं चालू आहे, या टीमचं सगळं टोटल टीमचं काम. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट जो आहे, हे जे तुम्हाला मी सांगितलं, हे आमच्या टीमचं इकडं फोम आलेले आहेत, हे आमच्या टीमचं काम हे सगळं चालू आहे. चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.